नमस्कार दादा, स्वागत आहे तुमची लाईव्हला. जेवण झालं का? लाईव्हला आल्याबद्दल मनापासून धन्यवाद. लाईक करा दादा लाईव्हला प्लीज. नाही, मी नाशिक वरून आहे दादा. आपण कुठून आहात? थोडं बाहेर काम चालू आहे, त्यामुळे थोडा आवाजाचा प्रॉब्लेम होईल. मुंबईवरून आहात का? कशा संदर्भात चॅनल आहे आपलं? जर्नी विथ प्रिनय म्हटलंय, पण काय दाखवतं नेमकं चॅनलवर?
नाही दादा, फक्त सबस्क्राईब करून ठेवलेत, नंतर सगळ्यांचे व्हिडिओ बघणार मी. सबस्क्राईब करून ठेवलेले राहिलं ना म्हणजे टेन्शन नाही राहत, नंतर मग सगळ्यांचे व्हिडिओ सगळ्या व्यवस्थित बघता येतात, टाइम काढून पूर्ण व्हिडिओ बघता येतात शिवाय.
वाफ इतक्या गरम होते.
बोला आणि काय बोलताय? आवाज येतोय का माझा? ओके, आवाज येतो आहे. मॅसेज उशिरा येत आहेत वाटतं मला. मी म्हटलं मी चॅनल आहे ना सबस्क्राईब करून ठेवते, नंतर आरामशीर सगळ्यांची व्हिडिओ बघते जेव्हा टाइम असेल ना तेव्हा. कारण की असं अर्ध्यातूनच व्हिडिओ बघायला चांगलं नाही वाटत ना, म्हणजे बॅड इम्पॅक्ट होतो आपल्या चॅनलवरती. त्यामुळे व्यवस्थित सगळ्यांचे बघायचेत व्हिडिओ, पूर्ण बघायचेत. आणि लाईव्हला रिस्पॉन्सच भेटत नाही, त्यामुळे असं वाटतं लाईव्ह घ्यावी की नाही घ्यावी. हो चालेल मॅडम, काही प्रॉब्लेम नाही.
अशी
हम्म.
का?
चला कमेंट्स करा लवकर लवकर.
मस्त यार. हवा.
करू का मी?
नको, मीच कर.
मला पण खायची आहे. जेवण चालू आहे माझं, या जेवायला सगळ्यांनी.
मम्मी, आता पाणी टाकलं तर.
हा. लाईव्हला जर कोणी नाही आले तर कसे होईल ना? मी दादांना पण बोललो हे. हो ना, लाईव्हला जर कोणी येतच नाही तर कसं होईल ना? कसं वॉच टाइम आपल्याला कंप्लीट होणार आहे? आपण सगळ्यांच्या लाईव्हला जातो पण आपल्या लाईव्हला कोणी येत नाही. मी खूप वेळा नोट केला. आता ही माझी तिसरी लाईव्ह आहे, पण येतच नाही कोणीच लाईव्ह वरती. हॅलो दीप दादा, स्वागत आहे तुमची लाईव्हला. Live जॉईन केल्याबद्दल मनापासून धन्यवाद. झाले का दीप दादा जेवण? लाईव्हला लाईक करा दादा प्लीज. मी जेवणच करते दादा. विनय दादा, तुमची लाईव्ह असते का कधी? दीप दादा, आपण काय करता? कुठून जॉईन झाला आहात? लाईव्हला कुठून जॉईन केला आहे? ग्रुप झाल्याशिवाय हे शक्य नाही. आधीच सगळ्यांना कळले पाहिजे की कोण कधी लाईव्ह येणार आहे आणि त्याप्रमाणे आपल्याला सेट करावे लागेल. हो ना, ते तर सेट काहीतरी करावंच लागेल, टायमिंग वगैरे, त्याशिवाय समजणार नाही कोणाची लाईव्ह कधी असते असं. पण इतके मेंबर आहेत, कसं एक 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 तास सगळ्यांना देणार ना, तेच कळत नाही. श्रीवर्धन, रायगड, कोकण. अरे वा, कोकणचे का तुम्ही? निसर्गमय वातावरणातले लोक बाबा तुम्ही.
मा आधी चिपकूनच बसली कडेला.
कमेंट चालू द्या, मी आले दोन मिनिटात. अरे अरे जळती ना रे. सगळी सुकी निघून गेली त्यातली.
तू वाया गेली बेटा मॅगी. ताट घे पटकन तुझं चल.
आ!
तोंड सांभाळ.
बघू
अरे रे रे रे, वाया गेली रे.
बघू
मी ना माझीच काठी करायला पाहिजे.
दा बघू.
थांब ना जरा, आता काढू दे, ती जळेल ना बाकीची. इथे आवाज जात असेल ना यूज करून नाही ना. अरे किती गेली वाया.
मी तसं दिसतंय ते.
ते असं दिसतंय काय? घे. स्वच्छता झालीच नाही.
नाही, मला झोप आहे.
इकडे बस, इकडे बस, इकडे बस.
बोले.
बोला. सॉरी, मी तुमचं बोलणं मिस केलं. यासाठी ग्रुप होणे गरजेचं आहे. हो ना, त्यासाठी ग्रुप होणं खूप गरजेचं आहे, पण कोणी मनावरच घेत नाही. मी म्हटलं चला आज लाईव्ह करून बघूया कोणाचा सपोर्ट मिळतोय कोणाचा नाही. आपण सगळ्यांच्या लाईव्हला जातो, आपल्यासाठी कोणी सपोर्ट करतंय की नाही तेच बघायचं होतं. एक एक तास सगळ्यांच्या लाईव्हला घालवायचा.
ऐ ऐ, तुला एक भेटली ना तिकडे जाय.
हम्म. ताट्यावर ठेवून किचन.
किती किती गंदी दिसते.
ऐ ग. आवाज थोडा कमी कर बाळा.
हा.
आता सकाळी किती लोकांनी आपल्या चॅनलला डन केल्या, पण त्यामधले कोणीच जॉईन नाही आहे.
दादा मुंबईला कुठे असता तुम्ही? या तेवढी मोठी मुंबई ना, आता नेमकं मुंबईला कुठे? बाय, बहुतेक तुम्ही कामात आहात. नाही ना दादा, मी तर बोलतेच आहे केव्हाची. कामात म्हणजे प्रवीण भोई, इतकं ब्लॅकआउट का आहे? बॅक कॅमेरा आहे ना, फ्रंट कॅमेरा नाही आहे त्यामुळे.